2024च्या महापुराचा घाला. म्हणतात ना, पाण्याचा आणि घोड्याचा अंदाज लागत नाही. या महापुराच्या अपघाताची चर्चा शिरोळ तालुक्यातून नाही तर महाराष्ट्रातून होत आहे. शिरोळ तालुक्यातील महापुराच्या पाण्यामध्ये अकिवाट येथील ट्रॅक्टर पलटी होऊन 6 जण वाहून गेले. शिरोळ तालुक्यातील अकिवाट बस्तवाड भागातील पाण्याची पाईपलाईन चालू करण्यासाठी अकिवाटचे सरपंच पती व माजी जिल्हा परिषद सदस्य इक्बाल बैरागदार यांच्यासह इतर 6 लोक ट्रॅक्टरमधून जात होते. त्यावेळी ट्रॅक्टर एका बाजूने पलटी झाल्याने सर्वच लोक उड्या मारत बाहेर येण्याचा प्रयत्न केला, पण यामध्ये 2 जण वाहून गेले. त्यामध्ये इक्बाल बैरागदार तर दुसरा वाहून गेल्याचे बोलले जात आहे. जे 4 बाहेर आले त्यातील सुहास पाटील हे सरपंचपती असून त्यांच्यावर उपचाराच्या वेळी मृत्यू झाला. या सर्वांचा शोध घेत असताना वजीर रेस्क्यू फोर्सची कामगिरी मोलाची आहे. वाहून गेलेल्यांची वजीर रेस्क्यू फोर्सने शोध लावला. यामध्ये सरपंच पतीचा मृत्यू झाल्याबद्दल व गावातील या दुर्घटनेमुळे शिरोळ तालुक्यामधून हळहळ व्यक्त केली जात आहे. या महापुराच्या अपघाताची पाहणी करण्यासाठी तात्काळ आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचे बंधू माजी नगराध्यक्ष जयसिंगपूर संजय पाटील यड्रावकर व त्यांचे सहकारी यांनी धाव घेतली. तर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हा अध्यक्ष वैभव उगळे सुद्धा आपल्या पदाधिकाऱ्यांना घेऊन सर्वांची विचारपूस केली असता पुरातून वाचलेले गावकरी आखो देखा हाल सांगत होते. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.